सबस्क्राईब चॅनल इथं जंगलाचं.
हे वालं.
ही नाही माहिती कुठलं आहे.
बरं, हे काय आहे? हे काय आहे? हे हे काय आहे?
ही वाला ही वाला हाय माशीच.
हम्म. हम्म.
ही वाला आहे माशीच आणि ही हाय डब्याच.
हम्म. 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 हम्म.
आता ही
हाऊस.
हाऊस.
कोणाचं आहे हाऊस? घर कोणाचं आहे?
माझ्या.
बापरे. आणि हा हा हे काय आहे? फोन आहे तुझा?
हम्म.
अरे बापरे.
नाही, गुड मॉर्निंग. आता कशाला सकाळी गुड मॉर्निंग. मम्मा कसला?
ओ you you.
ओ I तिचं काहीच काम करत नाही, काहीच काम करत नाही ती.
इथं.
पिंक वाली,
हम्म. अजून?
ऑरेंज वाली ज्यूस खायला आणि पिंक वाली, ऑरेंज वाली ज्यूस खायचं आणि
अजून? हम्म.
आणि
ज्यूस प्यायचं.
हम्म. हम्म?
आणि मी आणले.
पाणी घालते झाडांना.
हम्म.
अजून?
खालून असं बोलायचं, खालून मग
हम्म. घर कोणाचं आहे?
हम्म, माझं.
घर? बापरे, बंगला आहे.
सॉरी. मम्मा, दे ना खायचं जा दे ना मम्मा. इसको आना है मुझे तो मेरे तो मुझे तो मेरे तो दिल को नहीं पता बनाए दिल को पता
तू
नहीं.
चला, बाय बाय तर करा.
Bye bye. Mamma, हे केस बघ कसं केलं.
इकडे बघून. हम्म, ती ना मोराचा पिसारा आहे, मोर पिसारा.
कुठे लावे?
ती जय बाप्पा असतो बाळा.
ये पप्पा.
हम्म, खायचं नाही आहे ती.
मम्मा रिक्षा आली, चल.
कुठे?
बाहेर.
कशाला बाहेर? शॉपिंगला?
हम्म.
काय आणायचं तुला?
मला तर काय नाही. मग मला छोटा फोन आणायचा आहे आणि अजून काय नाही.
मग कशाला? बापरे, अजून काय आणायचं? बरं.
मग आणायचं. ते.